मदत ही नेहमी बिनशर्त असावी का? कथाकाराचा प्रश्न खोलीत घुमत होता, पण त्याचे प्रतिध्वनी आरव आणि मीराच्या मनात अधिक तीव्रतेने उमटत होते. हा प्रश्न केवळ एका प्राचीन कथेपुरता मर्यादित नव्हता. आजही जगात श्रीमंत देश गरीब देशांना मदत देताना अशाच प्रकारच्या अटी घालत होते. त्यामुळे या प्रश्नाला एक आधुनिक आणि जागतिक संदर्भ होता.
माझ्या मते ती अट पूर्णपणे योग्य होती. मीराने यावेळी प्रथम आपली बाजू मांडली. तिचा आवाज ठाम आणि भावनांनी ओतप्रोत होता. गुलामगिरी ही केवळ एक सामाजिक परंपरा नाही, ती एक अमानुष प्रथा आहे. ती मानवी हक्कांचे आणि प्रतिष्ठेचे थेट उल्लंघन आहे. जर तुमच्याकडे अशा चुकीच्या गोष्टीला थांबवण्याची शक्ती असेल आणि तरीही तुम्ही ती थांबवत नसाल, तर तुम्हीही त्या पापात तितकेच भागीदार आहात. अटलांटिसचे लोक जर फॅरोंना ज्ञान देत राहिले असते, तर ते अप्रत्यक्षपणे त्या ज्ञानाचा उपयोग गुलामगिरी अधिक मजबूत करण्यासाठीच करत राहिले असते. त्यामुळे मदत करण्यापूर्वी नैतिक सुधारणेची अट घालणे हे केवळ योग्यच नाही, तर ते त्यांचे कर्तव्य होते.
मीराचा मुद्दा मानवी हक्कांच्या आणि नैतिक जबाबदारीच्या पायावर उभा होता, पण आरवला त्यात एक व्यावहारिक अडचण दिसत होती.
मीरा, तुझा मुद्दा भावनिकदृष्ट्या बरोबर आहे. गुलामगिरी चुकीची आहे हे कोणीही नाकारणार नाही. पण आपण थोडे व्यावहारिक दृष्टिकोनातून पाहूया. अटलांटिसच्या लोकांचा मुख्य हेतू काय होता? इजिप्तला प्रगतीसाठी मदत करणे. जर त्यांनी इतकी मोठी अट घातली जी फॅरॉनसाठी पाळणे जवळजवळ अशक्य होते, तर काय झाले असते? फॅरॉननी त्यांची मदतच नाकारली असती. परिणामी इजिप्त प्रगतीपासून वंचित राहिला असता आणि तिथली गुलामगिरीची प्रथाही तशीच चालू राहिली असती. कधीकधी परिस्थिती पूर्णपणे बदलण्यापेक्षा त्यात राहून हळूहळू सुधारणा करणे अधिक प्रभावी ठरते. त्यांनी बिनशर्त मदत करून आधी फॅरॉनचा विश्वास जिंकायला हवा होता आणि मग हळूहळू त्यांच्या विचारांमध्ये बदल घडवून आणायला हवा होता.
पण त्याला किती वेळ लागला असता आरव? मीराने प्रतिप्रश्न केला. तोपर्यंत हजारो गुलामांचे आयुष्य नरकातच गेले असते. कधीकधी चुकीच्या गोष्टींवर हळुवारपणे नाही, तर थेट प्रहार करावा लागतो. त्यांच्यात पुन्हा एकदा आदर्शवाद विरुद्ध व्यावहारिकता हा संघर्ष सुरू झाला. एका बाजूला होती तात्काळ नैतिक सुधारणेची मागणी, तर दुसऱ्या बाजूला होती दूरगामी बदलाची व्यावहारिक रणनीती. यावेळी आदित्य देशमुख यांना कळून चुकले की हा प्रश्न त्यांच्या नातवंडांसाठी अधिकच गुंतागुंतीचा आहे. त्यांनी मध्यस्थी करण्याचा निर्णय घेतला. तुम्ही दोघेही एकाच नाण्याच्या दोन बाजू पाहत आहात. मीरा, तुझं म्हणणं बरोबर आहे की अमानुष प्रथांना पाठिंबा देता कामा नये. पण आरव, तुझा मुद्दाही महत्वाचा आहे की जर मदतच नाकारली गेली तर सुधारणेची शक्यताच संपून जाते.
मग काय करायचं?
दोघांनीही विचारले.
अटलांटिसच्या लोकांनी एक मधला मार्ग काढायला हवा होता. त्यांनी गुलामगिरी पूर्णपणे नष्ट करा नाहीतर आम्ही मदत करणार नाही अशी टोकाची भूमिका घेण्याऐवजी एक प्रगतिशील अट म्हणजे प्रोग्रेसिव्ह कंडिशन ठेवायला हवी होती. उदाहरणार्थ, ते म्हणू शकले असते की आम्ही तुम्हाला आमच्या ज्ञानाचा प्रत्येक नवीन टप्पा तेव्हाच शिकवू जेव्हा तुम्ही तुमच्या राज्यातील गुलामांना टप्प्याटप्प्याने स्वातंत्र्य द्याल. तुम्ही 10% गुलामांना मुक्त करा, आम्ही तुम्हाला शेतीचे तंत्रज्ञान देऊ. तुम्ही पुढचे 10% मुक्त करा, आम्ही तुम्हाला वास्तुशास्त्राचे ज्ञान देऊ. अशाने फॅरॉनना मदतीचे फायदेही दिसले असते आणि त्यांना सुधारणा करण्यासाठी प्रोत्साहनही मिळाले असते. यालाच सकारात्मक मजबूतीकरण म्हणजे पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट म्हणतात. यात मदतही थांबत नाही आणि सुधारणाही सुरू राहते. आदित्यांच्या या विवेचनाने दोघांनाही एक नवी दृष्टी दिली. त्यांना कळून चुकले की बदल हा नेहमी एकाच फटक्यात होत नाही, तो एक प्रक्रिया असतो.
आमचे उत्तर आहे.
आरवने कथाकारासमोर म्हटले की मदत ही पूर्णपणे बिनशर्तही असू नये आणि अशक्य अट घालणारीही असू नये.
मदत देताना नैतिक सुधारणेची अपेक्षा करणे योग्य आहे, पण ती अट लादण्याऐवजी ती एक सकारात्मक आणि टप्प्याटप्प्याने पूर्ण करता येणारी प्रक्रिया म्हणून सादर करायला हवी, जेणेकरून मदत घेणाऱ्याला शिक्षा दिल्यासारखं न वाटता त्याला सुधारणेसाठी प्रोत्साहन मिळेल. मदत आणि सुधारणा या हातात हात घालून जायला हव्यात.
त्यांचे हे संतुलित आणि व्यावहारिक उत्तर ऐकून कथाकार खूप खुश झाला. अप्रतिम! तुम्ही एका अत्यंत गुंतागुंतीच्या सामाजिक राजकीय प्रश्नावर एक सुंदर आणि प्रभावी उपाय शोधून काढला आहे. संवाद, प्रोत्साहन आणि टप्प्याटप्प्याने होणारा बदल हेच कोणत्याही मोठ्या सुधारणेचे रहस्य आहे. तुमचे उत्तर अगदी योग्य आहे. ज्ञानप्रणालीमध्ये आंतरराष्ट्रीय संबंध आणि मानवतावादी मदत यावर एक नवीन धोरणात्मक अध्याय लिहिला गेला. अटलांटिसच्या लोकांनी इतिहासात तुमच्यासारखा विचार नाही केला. त्याने टोकाची भूमिका घेतली आणि फॅरॉननी त्यांची मदत नाकारली. यामुळे त्यांच्यात संघर्ष निर्माण झाला आणि याच संघर्षामुळे अटलांटिसच्या लोकांना इजिप्त सोडून जावे लागले. त्यांनी पिरॅमिडमधील ऊर्जा प्रणाली बंद केली आणि ते ज्ञान घेऊन एक नव्या आणि अज्ञात प्रवासावर निघाले. ते कुठे गेले?
आरवने उत्सुकतेने विचारले.
त्यांची जहाजे पूर्वेकडे निघाली आणि अनेक महिने प्रवास करून ते एका अशा भूमीवर पोचले जी अत्यंत सुपीक, अनेक नद्यांनी समृद्ध आणि एका गहन आध्यात्मिक विचारांनी भारलेली होती. सिंधू नदीच्या खोऱ्यातील भूमी. आरव आणि मीराच्या अंगावर सरकन काटा आला. अटलांटिस आणि सिंधू संस्कृती? कथाकार: सिंधू खोऱ्यात अटलांटिसच्या लोकांना एक अशी संस्कृती आढळली जी इजिप्तपेक्षा खूप वेगळी होती. इथे मोठे राजे महाराजे नव्हते, मोठे सैन्य नव्हते. इथे लहान स्वशासित शहरे होती जिथे लोक शांततेने आणि समानतेने राहत होते. त्यांची प्रगती भौतिक नव्हती, तर आध्यात्मिक होती.
अटलांटिसच्या लोकांना या शांत आणि समाधानी संस्कृतीबद्दल खूप आदर वाटला, पण इथे त्यांना एक मोठी उणीव दिसली. ह्या लोकांमध्ये भविष्यासाठीची कोणतीही तयारी किंवा संरक्षणाची कोणतीही योजना नव्हती. ते वर्तमानात जगत होते आणि त्यांना बाह्य जगाकडून येणाऱ्या धोक्यांची काहीही कल्पना नव्हती. तर माझा आजचा प्रश्न आहे, एका समाजात भौतिक प्रगती आणि आध्यात्मिक शांती यात अधिक महत्त्वाचे काय आहे? एखादा समाज जर आनंदी आणि समाधानी असेल पण भविष्यातील धोक्यांसाठी तयार नसेल, तर त्यांना त्या धोक्यांची जाणीव करून देणे आणि त्यांच्या शांत जीवनात हस्तक्षेप करणे योग्य आहे की त्यांच्या आनंदी अज्ञानातच त्यांना राहू देणे योग्य आहे? तुमचे उत्तर काय आहे? अटलांटिसचा प्रवास आता थेट प्राचीन भारताच्या उंबरठ्यावर येऊन पोचला आहे. भौतिक प्रगती आणि आध्यात्मिक शांती यांच्यातील या संघर्षावर आरव आणि मीरा काय उत्तर देतील? सिंधू संस्कृतीचे रहस्य अटलांटिसच्या आगमनाशी जोडलेले आहे का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ज्ञान-पेटिका आणि कालपुरुष नवी पिढी पुढच्या भागात. तुमच्या मते भौतिक प्रगती आणि आध्यात्मिक शांती यात काय अधिक महत्त्वाचे आहे? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
भौतिक प्रगती आणि आध्यात्मिक शांती यात अधिक महत्त्वाचे काय आहे? कथाकाराच्या या प्रश्नाने आरव आणि मीराला एका अत्यंत तात्विक चर्चेत ओढले. अटलांटिसचा प्रवास आता केवळ संस्कृतींच्या भेटीपुरता राहिला नव्हता, तर तो जीवनाच्या मूळ उद्देशालाच स्पर्श करत होता. अर्थातच आध्यात्मिक शांती. मीराने क्षणाचेही विलंब न लावता आपले मत मांडले. माणूस आयुष्यभर धडपड करतो ते कशासाठी? शेवटी दोन वेळच्या जेवणासाठी आणि मनशांतीसाठीच ना? सिंधू संस्कृतीतील लोक जर आधीच आनंदी आणि समाधानी असतील, तर त्यांना भौतिक प्रगतीच्या मागे धावायला लावण्यात काय अर्थ आहे? अटलांटिसच्या लोकांनी त्यांच्या शांत जीवनात हस्तक्षेप करायला नको होता. इग्नोरन्स is bliss म्हणतात ते काही खोटं नाही. त्यांना भविष्यातील धोक्यांची जाणीव करून देऊन त्यांच्या मनात भीती आणि असुरक्षितता निर्माण करणे हे त्यांच्या आनंदी जीवनावर केलेले आक्रमण ठरले असते. मीराचा मुद्दा आदर्शवादी आणि मानवी सुखाच्या मूळ कल्पनेला धरून होता, पण आरवला हा आनंदी अज्ञानाचा सिद्धांतच धोकादायक वाटत होता. पण मीरा, हे तर शहामृगासारखे वाळूत तोंड खुपसवण्यासारखे झाले, आरवने प्रतिवाद केला. धोका अस्तित्वात आहे हे माहीत असूनही त्याकडे डोळेझाक करणे ही शांती नाही, हा आत्मघात आहे. सिंधू संस्कृती शांत होती कारण त्यांच्यावर अजून कोणी आक्रमण केले नव्हते. पण इतिहास साक्षी आहे की शांत आणि असुरक्षित समाज हे नेहमीच आक्रमक आणि सामर्थ्यवान समाजाचे पहिले बळी ठरतात. अटलांटिसच्या लोकांनी हे कर्तव्य होते की त्यांनी सिंधू संस्कृतीतील लोकांना येणाऱ्या धोक्यांची जाणीव करून द्यावी, त्यांना संरक्षणाचे महत्त्व पटवून द्यावे. खरी शांती ही अज्ञानातून नाही, तर सामर्थ्यातून आणि सजगतेतून येते. Peace through strength.
पण सामर्थ्य मिळवण्याच्या नादातच तर शांती भंग पावते आरव, मीरा म्हणाली. त्यांनी जर शस्त्रे बनवायला सुरुवात केली असती, सैन्य उभारले असते, तर त्यांच्यातील समानता आणि समाधानाची भावना नष्ट झाली असती. त्यांच्यात स्पर्धा, भीती आणि अविश्वास निर्माण झाला असता. धोक्यापासून वाचण्याच्या नादात ते आपले जगण्याचे कारणच गमावून बसले असते. त्यांची चर्चा आता शांतमय सह अस्तित्व आणि आत्मसंरक्षण या दोन महत्त्वाच्या संकल्पनांभोवती फिरत होती. आदित्य देशमुख शांतपणे त्यांची चर्चा ऐकत होते. त्यांना आपला स्वतःचा प्रवास आठवत होता. ज्ञानभांडार मिळवण्यापूर्वीचे त्यांचे आयुष्य शांत होते, पण ते एका मोठ्या रहस्याबद्दल अज्ञानी होते. ज्ञान मिळाल्यानंतर त्यांना प्रचंड शक्ती मिळाली, पण त्यासोबतच कालवंशसारखे मोठे धोकेही आले. तुम्ही दोघेही पुन्हा एकदा दोन टोकांच्या भूमिका घेत आहात, ते म्हणाले. जग हे केवळ काळे आणि पांढरे नसते, त्यात अनेक राखाडी छटा असतात. त्यांनी मीराकडे पाहिले. मीरा, तुझे म्हणणे बरोबर आहे की लोकांच्या मनातील शांती भंग करू नये, पण त्यांना धोक्याची पूर्ण कल्पना न देता त्यांच्या वतीने निर्णय घेणे हा त्यांच्या बुद्धिमत्तेचा अपमान आहे. त्यांना सत्य काय आहे हे कळण्याचा पूर्ण हक्क आहे. त्यानंतर त्यांनी काय करायचे हा निर्णय त्यांचा असेल. मग ते आरवकडे वळले. आणि आरव, तुझा संरक्षणाचा मुद्दा बरोबर आहे, पण संरक्षण म्हणजे केवळ शस्त्रे आणि सैन्य नव्हे. सिंधू संस्कृतीची खरी ताकद होती त्यांच्या एकजुटीत आणि समानतेत. अटलांटिसच्या लोकांनी त्यांना केवळ बाह्य धोक्यांबद्दल नाही, तर अंतर्गत धोक्यांबद्दलही सावध करायला हवे होते. त्यांनी सिंधू लोकांना हे शिकवायला हवे होते की आपली शांती आणि समाधान टिकवण्यासाठी आपल्या मूल्यांचे रक्षण कसे करायचे. संरक्षण हे नेहमीच आक्रमकच असायला हवे असे नाही, ते बचावात्मक आणि बौद्धिकही असू शकते. म्हणजे त्यांना धोक्याची जाणीव करून द्यावी, पण त्यावर उपाययोजना काय करायची हा निर्णय त्यांच्यावर सोपवावा, आरवने विचारले. आणि त्यांना संरक्षणासाठी केवळ शस्त्रेच नाही, तर आपली सामाजिक आणि बौद्धिक ताकद कशी वापरावी हे शिकवावे, मीराने जोडले. त्यांना पुन्हा एकदा एक बॅलन्स्ड उत्तर सापडले होते. आमचे उत्तर आहे की अटलांटिसच्या लोकांनी सिंधू संस्कृतीच्या लोकांच्या शांत जीवनात हस्तक्षेप करायला हवा होता, पण तो हस्तक्षेप मर्यादित आणि माहिती देण्यापुरताच असावा. त्यांनी सिंधू लोकांना येणाऱ्या संभाव्य धोक्यांची पूर्ण आणि निपक्षपाती माहिती द्यायला हवी होती, मीराने पुढे म्हटले. पण त्यानंतर त्या धोक्याचा सामना कसा करायचा हा निर्णय पूर्णपणे सिंधू लोकांवर सोपवायला हवा होता. त्यांनी त्यांच्यावर कोणताही निर्णय लादू नये. माहिती देणे हे त्यांचे कर्तव्य होते, पण निर्णय घेण्याच्या स्वातंत्र्याचा आदर करणे हे त्याहूनही मोठे कर्तव्य होते. त्यांचे हे उत्तर ऐकून कथाकार समाधानाने मान डोलावत लागला. अगदी योग्य. तुम्ही माहिती, इन्फॉर्मेशन आणि हस्तक्षेप, इंटरव्हेन्शन यातील नाजूक फरक ओळखला आहे. कोणत्याही समाजाला स्वतःचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देणे हाच सर्वात मोठा सन्मान आहे. तुमचे उत्तर अगदी बरोबर आहे.
ज्ञानप्रणालीमध्ये सांस्कृतिक सार्वभौमत्व आणि संरक्षणाचे तत्वज्ञान, Cultural sovereignty and philosophy of defence यावर एक नवीन अध्याय लिहिला गेला. आणि इतिहासात अटलांटिसच्या लोकांनी नेमके हेच केले. त्यांनी सिंधू संस्कृतीतील ऋषी आणि विद्वानांशी संपर्क साधला. त्यांनी आपले ज्ञान त्यांच्यावर लादले नाही, तर त्यांच्यासोबत ज्ञानाची देवाणघेवाण केली. अटलांटिसचे प्रगत विज्ञान आणि सिंधू संस्कृतीचे गहन अध्यात्म या दोन महान ज्ञानप्रवाहांच्या संगमातून एका नवीन, अतुलनीय ज्ञानाचा जन्म झाला. ते ज्ञान म्हणजेच वेद. वेद? आरव आणि मीरा आश्चर्याने ओरडले. होय, कथाकार म्हणाला, वेद म्हणजे वेदांमध्ये जे खगोलशास्त्र, गणित, धातुशास्त्र आणि विज्ञानाचे उल्लेख आहेत, ते अटलांटिसच्या ज्ञानाचे प्रतिध्वनी आहेत. आणि त्यातील जे तत्वज्ञान आणि ब्रह्मांडाचे रहस्य आहे, ते सिंधू संस्कृतीच्या ऋषींच्या चिंतनाचे फळ आहे. अटलांटिसच्या लोकांनी आपले ज्ञान वेदांच्या ऋचा आणि सूत्रांमध्ये गेशिक म्हणजे कुशलतेने गुंफून ते भविष्यासाठी सुरक्षित केले.
कथाकार: पण हे ज्ञान वेदांमध्ये गुंफताना अटलांटिसच्या ऋषींनी ते अत्यंत कठीण आणि सांकेतिक भाषेत लिहिले, जेणेकरून केवळ योग्य आणि पात्र व्यक्तीच त्याचा खरा अर्थ समजू शकेल. त्यांनी ज्ञानाभोवती एक भाषेचे आणि प्रतीकांचे कवच निर्माण केले. यामुळे ज्ञान सुरक्षित राहिले, पण ते सामान्य लोकांपासून दूर गेले. ते केवळ काही निवडक विद्वानांपुरतेच मर्यादित राहिले. तर माझा आजचा प्रश्न आहे, ज्ञान हे सर्वांना सहज समजेल अशा सोप्या भाषेत असावे, जरी त्यात त्याचा गैरवापर होण्याचा धोका असला तरी? की ज्ञान हे कठीण आणि सांकेतिक भाषेत केवळ पात्र लोकांसाठीच मर्यादित असावे, जरी त्यामुळे बहुसंख्य समाज त्यापासून वंचित राहत असला तरी? ज्ञान हे लोकशाही असावे की अभिजनवादी? तुमचे उत्तर काय आहे? वेदांच्या निर्मितीचे रहस्य उलगडताच ज्ञानाच्या स्वरूपाबद्दल एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. ज्ञान सर्वांसाठी असावे की केवळ काहींसाठी? आरव आणि मीरा या कठीण प्रश्नावर काय तोडगा काढतील आणि या कथानकाचा शेवट कुठे होणार आहे, जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ज्ञान-पेटिका आणि कालपुरुष, नवी पिढी, पुढच्या भागात.
ज्ञान लोकशाही, डेमोक्रॅटिक असावे की अभिजनवादी, एलिटिस्ट असावे? कथाकाराच्या या प्रश्नाने आरव आणि मीराला त्यांच्या आत्तापर्यंतच्या प्रवासातील सर्वात मूलभूत प्रश्नासमोर आणून उभे केले. ज्ञान भांडाराचे रहस्य, ज्ञानप्रणालीचे कार्य आणि त्यांचे स्वतःचे अस्तित्व हे सर्वच या एका प्रश्नाशी जोडलेले होते. यात काही शंका नाही. आरवने ठामपणे सुरुवात केली. ज्ञान हे लोकशाहीच असायला हवे. ते सर्वांना सहज उपलब्ध आणि समजेल असेच असावे. ज्ञानाला कठीण आणि सांकेतिक बनवून काही निवडक लोकांपुरते मर्यादित ठेवणे हा बहुसंख्य समाजावर केलेला अन्याय आहे. यामुळे समाजात ज्ञानी आणि अज्ञानी अशी दरी निर्माण होते, जी पुढे जाऊन सामाजिक विषमतेला आणि शोषणाला कारणीभूत ठरते.
अटलांटिसच्या लोकांनी वेदांना सांकेतिक बनवून चूक केली. त्यामुळेच कदाचित त्यातील वैज्ञानिक सत्य हरवून गेली आणि केवळ कर्मकांडे शिल्लक राहिली. आरवचा मुद्दा हा सर्वांसाठी समान संधी या आधुनिक तत्वावर आधारित होता. पण मीराला ज्ञानाच्या या अमर्याद उपलब्धतेमध्ये एक धोका दिसत होता. पण आरव, तिने विचारले, प्रत्येकजण ज्ञानाला पेलण्यास आणि त्याचा जबाबदारीने वापर करण्यास पात्र असतो का? विचार कर, अणुबॉम्ब बनवण्याचं ज्ञान जर एखाद्या सोप्या do it yourself पुस्तकातून सर्वांना उपलब्ध झाले तर जगाचे काय होईल? काही ज्ञान इतके शक्तिशाली आणि धोकादायक असते की ते केवळ अशाच लोकांच्या हाती असायला हवे ज्यांनी आपली केवळ बौद्धिकच नाही तर सर्वोच्च नैतिक पात्रताही सिद्ध केली आहे. अटलांटिसच्या ऋषींनी वेदांना सांकेतिक बनवले कारण त्यांना ज्ञानाची पवित्रता आणि सुरक्षितता जपायची होती. त्यांनी ज्ञानाचा दरवाजा सर्वांसाठी बंद केला नाही, तर त्यांनी त्या दरवाजापर्यंत पोचण्यासाठी पात्रता आणि परिश्रमाची अट ठेवली. पण ती पात्रता ठरवणार कोण? आरवने प्रतिप्रश्न केला. ती काही निवडक लोक स्वतःला श्रेष्ठ समजून इतरांना अज्ञानी ठरवणार. ही तर शुद्ध हुकुमशाही झाली. ज्ञान हे नदीच्या प्रवाहासारखे असायला हवे, जे सर्वांपर्यंत पोहोचेल, त्याला बंधाऱ्यात अडवून ठेवू नये. पण नदीच्या प्रवाहाने जर पूर येऊन सर्व काही उद्ध्वस्त होणार असेल तर त्यावर बंधारा घालणे आवश्यक ठरते आरव, मीरा म्हणाली. तो बंधारा ज्ञानाला अडवत नाही, तर त्याच्या विनाशकारी शक्तीला नियंत्रित करतो. त्यांची चर्चा आता ज्ञानाचे स्वातंत्र्य विरुद्ध ज्ञानाची जबाबदारी या दोन महान मूल्यांभोवती केंद्रित झाली होती. तुमची दोघांचीही भूमिका योग्य आहे, आदित्य देशमुखांनी पुन्हा एकदा मध्यस्थी केली. आणि या प्रश्नाचं उत्तरही तुमच्या दोघांच्या विचारांच्या समन्वयातच दडलेले आहे. त्यांनी एका कोऱ्या कागदावर एक पिरामिडचं चित्र काढले. ज्ञानाची रचना पिरामिडसारखी असते. पिरामिडचा पाया तो सर्वात मोठा आणि विशाल असतो. हे आहे मूलभूत ज्ञान, फाउंडेशनल नॉलेज. हे ज्ञान सर्वांसाठी सहज, सोपे आणि खुले असायला हवे. शिक्षण, आरोग्य, नीतिमत्ता हे ज्ञान प्रत्येकापर्यंत पोहोचलेच पाहिजे. यात कोणताही भेद नसावा. त्यांनी पिरामिडचा मधला भाग रंगवला. हा आहे विशेषज्ञ ज्ञान, स्पेशलाइज्ड नॉलेज. विज्ञान, कला, तंत्रज्ञान यातील ज्ञान मिळवण्यासाठी परिश्रम, अभ्यास आणि पात्रतेची गरज असते. हे ज्ञान सर्वांसाठी उपलब्ध असावे, पण ते मिळवण्यासाठी प्रत्येकाला स्वतःला सिद्ध करावे लागेल. इथे ज्ञानाचा दरवाजा उघडा असतो, पण आत प्रवेश करण्यासाठी मेहनत करावी लागते. आणि मग त्यांनी पिरामिडचे टोक रंगवले. आणि हे टोक हे आहे गूढ ज्ञान, एसोटेरिक नॉलेज. अणुशक्ती, जेनेटिक कोड किंवा अगदी अक्षयपात्रासारखे ज्ञान. हे ज्ञान इतके शक्तिशाली आणि धोकादायक आहे की ते केवळ अशाच लोकांच्या हाती असायला हवे ज्यांनी आपली केवळ बौद्धिकच नाही तर सर्वोच्च नैतिक पात्रताही सिद्ध केली आहे.
या ज्ञानाचा दरवाजा बंद असतो आणि तो केवळ निवडक गुरुशिष्य परंपरेनेच उघडला जातो. म्हणजे ज्ञान हे एकाच प्रकारचे नसते, तर त्याचे स्तर असतात. आरवच्या डोक्यात प्रकाश पडला. आणि प्रत्येक स्तरासाठी उपलब्धतेचे नियम वेगळे असायला हवेत. मीराने त्याचे वाक्य पूर्ण केले. त्यांना त्यांचे उत्तर मिळाले होते. ज्ञान हे पूर्णपणे लोकशाही किंवा पूर्णपणे अभिजनवादी असू शकत नाही. ते एक स्तरीय लोकशाही असायला हवे. आमचे उत्तर आहे की ज्ञान हे एकाच नियमाने सर्वांना उपलब्ध करून देऊ नये. ज्ञानाचे त्याचे स्वरूपावरून आणि परिणामांवरून वर्गीकरण करायला हवे. मूलभूत ज्ञान हे सर्वांसाठी खुले आणि सोपे असावे. विशेषज्ञ ज्ञान हे परिश्रमाने मिळवता येण्याजोगे असावे आणि अत्यंत शक्तिशाली असे गूढ ज्ञान हे केवळ सर्वोच्च पात्र व्यक्तींसाठीच मर्यादित असायला हवे. ज्ञानाच्या उपलब्धतेत असा समतोल साधल्याने समाजाची प्रगतीही होईल आणि तो ज्ञानाच्या गैरवापरामुळे होणाऱ्या विनाशापासून सुरक्षितही राहील. त्यांचे हे अत्यंत विवेकी आणि सुनियोजित उत्तर ऐकून कथाकार निशब्द झाला. मानवजातीच्या इतिहासातील सर्वात मोठ्या प्रश्नांपैकी एकाचे तुम्ही इतके सुंदर उत्तर दिले आहेत. ज्ञान आणि जबाबदारीचा हा सुवर्णमध्य, तुमचे उत्तर पूर्णपणे योग्य आहे. ज्ञान प्रणालीमध्ये ज्ञानाचे तत्वज्ञान आणि वर्गीकरण यावर एक संपूर्ण नवीन खंड लिहिला गेला. तुमच्या या उत्तराने अटलांटिस आणि सिंधू संस्कृतीच्या कथेचे वर्तुळ पूर्ण झाले आहे. ते ज्ञान वेदांमध्ये सुरक्षित राहिले आणि योग्य वेळी योग्य लोकांपर्यंत पोहोचत राहिले. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे भारतीय इतिहासातील सर्वात मोठ्या आणि निर्णायक क्षणावर, कुरुक्षेत्राच्या रणांगणावर. आरव आणि मीराच्या अंगावर रोमांच उभे राहिले. महाभारत. कथाकार. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर युद्धाच्या ऐन सुरुवातीला महान योद्धा अर्जुन आपल्या चापतेशांवर बाण चालवण्यास नकार देतो. तो आपले गांडीव धनुष्य खाली ठेवतो. तो म्हणतो, ज्या विजयासाठी मला माझ्या गुरुजनांना, माझ्या भावांना आणि माझ्या प्रियजनांना मारावे लागेल असा विजय मला नको. तो युद्धाच्या निरर्थकतेबद्दल आणि त्यामुळे होणाऱ्या विनाशाबद्दल बोलतो. त्यावेळी त्याचा सारथी आणि मार्गदर्शक भगवान श्रीकृष्ण त्याला उपदेश करतात. ते त्याला कर्तव्याचे, धर्माचे आणि कर्माचे आठवण करून देतात. ते सांगतात की एका योद्ध्यासाठी सत्याच्या आणि न्यायाच्या बाजूने लढणे हेच परम कर्तव्य आहे, मग समोर कोणीही असो. तर माझा आजचा प्रश्न आहे, जो आजही तितकाच महत्त्वाचा आहे, की या दोन भूमिकांपैकी कोणती भूमिका अधिक योग्य आहे? अर्जुनाची, जो युद्धाचा विनाश आणि नात्यांचे महत्त्व ओळखून शस्त्र खाली ठेवतो, म्हणजेच शांती आणि मानवी संबंधांना कर्तव्यापेक्षा श्रेष्ठ मानतो, की श्रीकृष्णाची, जे न्यायासाठी आणि मोठ्या धर्मासाठी वैयक्तिक भावना आणि नात्यांचा त्याग करूनही कठोर कर्तव्य पालनाचा उपदेश करतात? एका मोठ्या संघर्षात माणसाने आपल्या वैयक्तिक भावनांना महत्त्व द्यावे की आपल्या सामाजिक कर्तव्याला? तुमचे उत्तर काय आहे?
महाभारत, जगातील सर्वात मोठी महागाथा. तिच्या हृदयातून निघालेला हा प्रश्न आरव आणि मीराच्या मनाला कसा स्पर्श करेल? ते अर्जुनाची बाजू घेतील की श्रीकृष्णाची? त्यांच्या या उत्तरावर काय अवलंबून असेल? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ज्ञान-पेटिका आणि कालपुरुष नवी पिढी पुढच्या भागात. तुमच्या मते अर्जुन योग्य होता की श्रीकृष्ण? कर्तव्यापुढे भावना गौण आहेत का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.